प्रेमाबद्दल बोलली तर मला वाटलं मी पण प्रेमाबद्दल बोलावं.
तूच बाकी होता.
आता मी प्रेमाचं बोलले, मी दर्द दिल कवी होतो आज. पहिलं प्रेम तुटलं, पहिलं प्रेम तुटलं की हृदय अगदी जळून जळून रवी होतो. पहिलं प्रेम तुटलं की हृदय अगदी जळून जळून रवी होतो आणि त्याच तुटलेल्या प्रेमामुळे माणूस दर्द दिल कवी होतो. आता कवितेबद्दल सांगायचं, मला जी मुलगी आवडायची, सॉरी, पण मला जी मुलगी आवडायची ती ऑलरेडी रिलेशनशिप मध्ये होती, त्यामुळे ठीक आहे, चला. की एकतर्फी प्रेम होतं माझं तिच्यावर, की एकतर्फी प्रेम होतं माझं तिच्यावर, ती म्हणाली मी नाही करू शकत तुझ्यावर. की एकतर्फी प्रेम होतं माझं तिच्यावर, ती म्हणाली नाही करू शकत तुझ्यावर. पण ती म्हणाली, पण ती म्हणाली प्रेमी नाही तर मित्र बनून सोबत राहू ना. पण ती म्हणाली प्रेमी नाही तर मित्र बनून सोबत राहू ना, प्रीतीचे नाही जमले मैत्रीचे गीत गाऊ ना. म्हटलं ठीक आहे, म्हटलं ठीक आहे, तू किती मैत्री निभावते पाहू ना. पण विचार नव्हता केला त्रास होईल मला तिच्या मैत्रीची, पण विचार नव्हता केला त्रास होईल मला तिच्या मैत्रीची. मित्र मित्र म्हणून सांगेल ती गोष्ट मला तिच्या रात्रीची. ती म्हणाली तुला माहित आहे का काल रात्री काय झालं? ती म्हणाली तुला माहित आहे का काल रात्री कॉलवर बोलताना काय झालं? कशा प्रकारे, कशा प्रकारे, कशा प्रकारे अर्ध्या रात्री आमच्या चर्चांना उधाण आलं. ती म्हणाली की काल रात्री कॉलवर बोलताना काय झालं, कशा प्रकारे अर्ध्या रात्री आमच्या चर्चांना उधाण आलं. मग मी विचार केला अशी कोणती चर्चा झाली असेल, मग मी विचार केला अशी कोणती चर्चा झाली असेल, तुम्ही जसा विचार करत आहे तसा तर नक्कीच नसेल. म्हटलं जाऊ दे, आपण दुःखी होण्यापेक्षा तिला विचारायचा आपला दुखाना. म्हटलं जाऊ दे, आपण दुःखी होण्यापेक्षा तिला विचारायचा आपला दुखाना. मग ती म्हणाली दुसरं काही नाही, काल रात्री घेतला म्हणे मी त्यांच्या नावाचा उखाणा. पण ती म्हणाली दुसरं काही नाही, काल रात्री घेतला म्हणे मी त्यांच्या नावाचा उखाणा. तिच्या तोंडातून ऐकायचं होतं उखाणा मला माझ्या नावाचा, तिच्या तोंडातून ऐकायचं होतं उखाणा मला माझ्या नावाचा. पण ती वेडी म्हणते काल रात्री उखाणा, काल रात्री घेतला उखाणा मी माझ्या रावांचा, काल रात्री घेतला मी उखाणा माझ्या रावांचा. मग अशी होती गंमत आणि असा होता दुःख. आता प्रेम म्हटलं की होते धाकधूक, आता प्रेम म्हटलं की होते धाकधूक. धन्यवाद.